नमस्कार मित्रांनो, मी निवेदिका प्रीती क्षीरसागर, Changbhal Media प्रस्तुत संवाद प्रभागाचा मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण संवाद प्रभागाचा ह्या कार्यक्रमातून तुम्हा सर्वांसाठी एक आगळा वेगळा असा विषय घेऊन आलेले आहोत. ते म्हणजे येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कसा चेहरा हवा आहे आणि आपल्याला कोणते विचार, कोणत्या आचारांनी भरलेला एक नेतृत्व, असा धडाडीचा व्यक्तिमत्व हवा आहे, हे तुम्हाला ह्या कार्यक्रमातून समजणार आहे. तर मित्रांनो, नुसता चेहराच वेगळा नाही तर विचार देखील वेगळे पाहिजेत आणि विचार असे पाहिजेत जे आपल्या कोल्हापूरचं बदलीकरण करण्यासाठी विचारांमध्ये पण सुद्धा एक मोठा बदल हवा. आणि आज आपण जे आपली चर्चा चालू आहे, पारंपरिक आपल्याला तेच तेच नेतृत्व भेटत आहे, तर आता वेळ आली आहे खरा बदलाची. तर तुम्ही पाहत रहा संवाद प्रभागाचा.